नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला घरात आर्थिक अडचणी येत आहेत किंवा तुमचे कामे पूर्ण होत नाहीये, घरात बरकत नाही, पैसा टिकत नाही, खूप समस्या आहेत, तर तुम्हीही लक्ष्मी मातेचा हा छोटासा चमत्कारी उपाय करून मातेला प्रसन्न करू शकता. हा उपाय केल्याने घरात सकारात्मकता येते, आर्थिक अडचणी दूर होतात, घरात जी बाधा आहे ती दूर होते, लक्ष्मी मातेची कृपा होते, घरात बरकत होऊ लागते, सगळी कामे पूर्ण होऊ लागतात. मित्रांनो, तुम्हाला याने भरपूर लाभ होतील. तसा तर तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता, परंतु मातेच्या शुभवारी म्हणजे शुक्रवार किंवा गुरुवारी या दिवशी किंवा आता नवरात्री सुरू आहे, देवीचा सण महोत्सव पावन पर्व यामध्येही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी घ्यायची आहे आणि तुम्ही जेव्हाही हा उपाय कराल त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यावेळेस देवघरात ती सुपारी घेऊन बसायचे आहे. त्या सुपारीचे अभिषेक दुधाने आणि पाण्याने करायचे आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून सुपारीची पूजा करायची आहे. त्यानंतर ती सुपारी देवघरात ठेवून ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. जप झाल्यानंतर ही सुपारी आपल्या हातात घेऊन डोळे बंद करून मातेला प्रार्थना करायची आहे की हे माता, आमची सगळी आर्थिक स्थिती चांगली कर, सगळ्या समस्या दूर कर आणि आमची सगळे कामे पूर्ण होऊ दे. हे बोलून मातेला नमस्कार करायचा आहे आणि ती सुपारी आपल्या कपाटात किंवा आपल्या तिजोरीत आपण जिथेही पैसे किंवा आपला किमती सामान ठेवतो तिथे ठेवायची आहे. बस तुम्हाला एवढा एक छोटा उपाय करायचा आहे. मित्रांनो, हा खूप चमत्कारी उपाय आहे. याला एक रुपयाचा सुद्धा खर्च नाहीये, फक्त एक पूजेची सुपारी हवी. तुम्ही हा उपाय तुमच्या घरात नक्की करा, तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.